Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. हर घर जल या उद्देशानं शासनानं जलजीवन योजना राबवली आहे. मात्र श्रीगोंदा तालुक्यात या योजनेचा फज्जा उडाला की काय असंच नागरिकांना वाटू लागलंय. तालुक्यामध्ये एकूण एकोणऐंशी गावांमध्ये ही योजना सुरू आहे. यामधील तेरा योजना पूर्णत्वाकडे आहेत. यातच चांबुर्डीमधील काही ग्रामस्थ अधिकारी आणि ठेकेदार यांच्या विरोधामध्ये जिल्हा परिषदेच्या समोर आंदोलनाला बसले आहेत. त्यांच्या मागणीनुसार अंदाजपत्रकाप्रमाणे काम झालं नसून आदेशानुसार अटी आणि शर्ती विहित मुदतीमध्ये काम पूर्ण झालं नाहीये. नियमानुसार पाईपलाईनची खोली घेतलेली नाहीये. खोदलेली पाईपलाईन रस्त्याच्या बाजूनं ठराविक अंतर न सोडता पाईपलाईन पूर्ण करण्यात आली आहे. योजनेला लागणारी पाण्याची टाकी जुनी असताना ती वापरण्याजोगी आहे असा शेरा देण्यात आलाय. जलजीवन योजना कालावधीत पूर्ण न झाल्यास गावाला टँकरनं पाणीपुरवठा करावा लागत आहे असा आरोप काही ग्रामस्थांनी केलाय. यामध्ये अधिकारी वर्गानं ठेकेदाराला पाठीशी घातल्यानं ठेकेदाराचे मनमानी पद्धतीनं काम सुरू आहे असा आरोप देखील काही ग्रामस्थांनी केलाय. जलजीवन मिशन या योजनेसाठी शासनानं दिलेल्या निधीचा योग्य वापर व्हावा आणि चांबुर्डी ग्रामस्थांना स्वच्छ आणि मुबलक पाणी मिळावं अशी अपेक्षा यावेळी उपोषणकर्त्यांनी व्यक्त केली आहे.
माझं नाव संपत मारुती उदार, माजी सरपंच, ग्रामपंचायत चांबुर्डी, तालुका श्रीगोंदा. या ठिकाणी आम्ही आमच्या चांबुर्डीचे विद्यमान सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ आज जिल्हा परिषद या ठिकाणी सन्माननीय सीओ साहेबांच्या समोर उपोषणाला बसलेलो आहोत. ते यासाठी की आमच्या गावामध्ये भारत सरकारची जी हर घर जल ही जी योजना आहे, जल जीवन योजना, या योजनेअंतर्गत आमचं गाव या ठिकाणी शासनाने बसवलेलं आहे. परंतु या कामामध्ये ठेकेदाराची मनमानी, अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष, या सगळ्या गोष्टीमुळे खऱ्या अर्थानं काम ज्या कालावधीमध्ये पूर्ण व्हायला पाहिजे होतं त्या कालावधीमध्ये ते पूर्ण झालेलं नाही. या ठिकाणी शासनाने जो कार्यकाळ ठेकेदाराला ठरवून दिलेला होता त्या कार्यकाळामध्ये काम पूर्ण तर झालं नाहीच, परंतु जे काम झालेलं आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. उदाहरणार्थ यामध्ये जर सांगायचं म्हटलं तर जी पाईपलाईन विसापूर तलावापासून जी पाईपलाईन चांबुर्डीपर्यंत केलेली आहे, खऱ्या अर्थानं नियम हा आहे की जो रोड आहे त्या रोडपासून पन्नास फूट अंतरावरती या ठिकाणी पाईपलाईन असावी, परंतु ठेकेदाराने ग्रामपंचायतने सरपंचाने सांगितलेलं असताना सुद्धा अगदी रोडच्या साईडला जी साईड पट्टी असती या साईड पट्टी खोदून त्यावरून पाईपलाईन घेतली की उद्या भविष्यामध्ये जर रोडचं काम आलं, रोडचं रुंदीकरण झालं तर ती पाईपलाईन पूर्णपणे विस्कळीत होईल. अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. ज्या ठिकाणी थोडंसं खोदण्यासाठी कडक भाग लागतो त्या ठिकाणी ब्लास्टिंग घेणं आणि ब्लास्टिंग घेऊन आवश्यक असतं, कारण टेंडरमध्ये जे लिहिलेलं असतं की एवढी फूट त्याची खोली पाहिजे त्याप्रमाणे खोली न करता त्यांनी साधारण दीड ते दोन फुटापर्यंतचीच खोली घेतली आणि त्यामध्ये पाईपलाईन काढून त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची माती न टाकता दगड, धोंडे, कपचे वगैरे असे टाकले की जे ते पाईपलाईनला इजा पोहोचू शकतात. अशा प्रकारे त्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. त्याचबरोबर अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये जर थोडंसं सांगायचं म्हटलं तर चांबुर्डी गावामध्ये साधारण पंधरा वर्षापूर्वी पाण्याची योजना झालेली होती. त्या योजनेची जी टाकी आहे त्या टाकीचं दोन वर्षापूर्वी निर्लेखन झालेलं आहे. टाकी पूर्णपणे नादुरुस्त अवस्थेमध्ये असताना सुद्धा संबंधित आत्ताचे जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांनी ती टाकी यामध्ये घेऊन या टाकीचा वापर करावा अशा प्रकारचे आदेश त्या ठिकाणी केलेले आहेत. जर आपण आजही त्या ठिकाणी जर आलो आणि जर पाहिलं तर पाणी त्या टाकीमध्ये सोडल्याच्या नंतर चारही बाजूने त्याला धारा लागतात आणि साधारण दोन तासाच्या आतमध्ये भरलेली टाकी पूर्णपणे खाली होत असते, त्यामुळे गावाला त्या ठिकाणी पाणी मिळू शकत नाही. असे अनेक प्रश्न या ठिकाणी ठेकेदारांनी आपल्या पद्धतीने चालणं, अधिकाऱ्यांनी आपापल्या पद्धतीने चालणं, गावकऱ्यांनी सांगितलं तर गावकऱ्यांच्या प्रत्येक गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं आणि आपली दंडीलशाही आपली दंडीलशाही त्या ठिकाणी चालवायची. हे सगळं करत असताना त्यांनी या ठिकाणी शासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून आपले जे बिल आहेत कामाचे ते लाईन आउट वरती ज्या ठिकाणी शासनाने लावून लाईन आउट दिलेले आहे त्या ठिकाणी न करता त्या ठिकाणी दुसरीकडून त्यांनी पाईपलाईन केली आणि या सर्वांचे बिल म्हणजे जेवढं काम झालेलं आहे या कामापेक्षाही जवळजवळ जे काम झालं त्याच्यापेक्षा पन्नास ते साठ टक्के अधिक रक्कम या ठिकाणी त्यांनी काढून घेण्याचं काम ठेकेदाराने अधिकाऱ्याच्या संगनमताने या ठिकाणी केलेलं आहे. मी तर या ठिकाणी गावचा एक ग्रामस्थ या नात्याने असं बोलेल किंवा गावचा सरपंच, माजी सरपंच या नात्याने असं सांगेल की अधिकारी सुद्धा पूर्णपणे या गोष्टीशी संमत आहेत. अधिकारी आणि ठेकेदार हे मिळालेले आहेत आणि ते मिळून मिसळून हे काम करतात आणि गावाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून जे काम होतंय ते काम शंभर टक्के निकृष्ट अशा दर्जाचं काम त्या ठिकाणी केलं जात आहे. आणि या ठिकाणी एक वर्षभराचा कालावधी शासनाने ठरवून दिलेला होता. वर्षभरामध्ये ठेकेदाराने काम पूर्ण केलं नाही. त्याच्यानंतर त्यांनी वाढीव मुदत मागितली, शासनाने त्याला पुन्हा तीन महिन्याची वाढीव मुदत दिली, त्या तीन महिन्यामध्ये काम झालं नाही. आता या ठिकाणी जून महिन्यात पाऊस काळ सुरू झाला आणि पाऊस काळ सुरू झाल्याच्या नंतर तो आपलं जेसीबी मशीन घेऊन गावात आला आणि त्या ठिकाणी कामाला सुरुवात केली. साहेब मला सांगा, हे खेडेगाव आहे, त्या ठिकाणी शेती हा मुख्य व्यवसाय आहे लोकांचा. आता लोकांच्या शेतामध्ये त्या ठिकाणी उभे पिकं लोकांनी पेरण्या केल्या आहेत आणि आता पेरण्यामधून आता शासकीय अधिकाऱ्यांना तो सांगतो की शेतकरी लोक त्या ठिकाणी शेतामध्ये जेसीबी घालून देत नाहीत. उन्हाळ्याचे पाच महिने गेले, ते जानेवारी महिन्यापासून तो घरी बसला आणि आता आता पाऊस झाला आणि पाऊस झाल्याच्या नंतर तो येतो आणि तो सांगतो की त्या ठिकाणी तिथं अडचण निर्माण होती. उन्हाळाभर हा ठेकेदार कुठे गेला होता? पूर्ण पाच महिन्याचा कालावधी यांनी अशा प्रकारे घातला. त्यावेळेस अधिकाऱ्यांच्याकडे आम्ही वारंवार जाऊन तोंडी स्वरूपामध्ये, लेखी स्वरूपामध्ये, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या ठिकाणी जाऊन आम्ही तशा प्रकारचे पत्र त्यांना दिले की या कामाकडे दुर्लक्ष होतंय. अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारचं यावरती कुठल्याही प्रकारची वाच्यता केली नाही किंवा ठेकेदाराला कुठल्याही प्रकारचे आदेश दिले नाही आणि हे सर्व काम अतिशय निकृष्ट दर्जाचं चालू तर आहेच, परंतु आमची अपेक्षा या ठिकाणी आहे की गावाला पाणी केव्हा मिळणार? साहेब, दीड वर्षाचा कालावधी, दोन वर्षाचा कालावधी होऊन गेला. चालू उन्हाळ्यामध्ये अक्षरशः आमच्या चांबुर्डी गावाला टँकरने पाणी पुरवठा करावा लागला. ही अवस्था या ठिकाणी जर शासनाने या ठिकाणी कोट्यवधी रुपयाचा निधी तुम्हाला दिलेला असताना त्या ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा का करावा, ही दुर्दैवी वेळ का यावी शासनावरती? हे या गोष्टीकडे या ठिकाणी प्रामुख्याने लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज आमरण उपोषणाला बसलेलो आहोत.
संतोष पोपट ढगे, माजी सैनिक, तालुका अध्यक्ष, रयत क्रांती संघटना. आमची एवढीच मागणी आहे, आम्ही एक पंधरा वीस लोक इथं बसलेलो आहे उपोषणाला. आमची एकच मागणी आहे की शासनाने प्रशासन शासनाने जो निधी दिला जलजीवन योजनेकरता तो प्रशासनाने योग्य तो वापर करून लवकरात लवकर चांबुर्डी गावाला पाणी देण्यात यावे.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, अहमदनगर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.